लहुजी साळवे 19व्या शतकातील एक महाराष्ट्रीयन क्रांतिकारक व शस्त्रविद्येचे प्रशिक्षक. ते लहुजीबुवा, लहुजी वस्ताद या नावांनीही परिचित होते आणि त्यांचे घराणे राऊत या नावाने ख्यातनाम होते. त्यांचा जन्म पुणे जिल्ह्यातील पुरंदर गडाच्या पायथ्याशी भिवडी पेठ, तालुका पुरंदर येथे राघोजी व विठाबाई या दाम्पत्याच्या पोटी झाला. साळवे घराणे हे पराक्रमी असून छत्रपती शिवाजी महाराजांनी लहू मांग यांस लहुजी आजोबा राऊत ही पदवी देऊन पुरंदरच्या रक्षणाची जबाबदारी सोपविली होती. लहुजींचे वडील राघोजी हे पेशवाईत शिकार कारखान्याचे प्रमुख होते. शिवाय शस्त्रागार खात्याचीही जबाबदारी त्यांच्याकडे होती. खडकीच्या युद्धात पेशवाईचा अस्त झाला. त्यानंतर 7 नोव्हेंबर 1817 रोजी झालेल्या लढाईत माउंटस्टुअर्ट एल्फिन्स्टनच्या नेतृत्वाखालील इंग्रजी सैन्याविरुद्ध लढताना ते धरार्थी पडले. शहीद वडिलांची समाधी लहुजी यांनी वाकडेवाडी येथे 17 नोव्हेंबर 1817 रोजी उभारली व प्रतिज्ञा केली, मरेन तर देशासाठी व जगेन तर देशासाठी. पुणे मुंबई मार्गाजवळील मांगीर बाबा मंदिर ही रघोजी साळवे यांची समाधी आहे. लहानपणापासूनच लहुजी हे शस्त्रांसोबत खेळत, त्यामुळे त्यांना शस्त्रांची भीती वाटत नसे. ते दांडपट्टा, घोडेस्वारी, भालाफेक, बंदूक चालविणे, तोफगोळे आदी कलांमध्ये पारंगत होते. ते अतिवेगाने डोंगर चढत. किल्ल्यांची भिंत सहज चढून जात. त्यांचे वडील त्यांना पुरंदर किल्ला पाहायला नेत असत. पण त्याकाळी दलितांना शिक्षणाची बंदी असल्यामुळे त्यांना शिक्षण घेता आले नाही. आजोबा व वडिलांच्या पराक्रमाकडे पाहून लहुजींनी आजन्म ब्रह्मचारी राहून मायभूमीच्या स्वातंत्र्यासाठी लढण्याचा दृढ निश्चय केला. त्यांनी पुण्यातील गंजपेठेत 1822 साली व्यायामशाळा सुरू केली. हे देशातील पहिले युद्ध कलाकौशल्य प्रशिक्षण केंद्र होते. या केंद्रात सर्वच समाजातील युवक तालीम घेण्यासाठी येत असत. लहुजी साळवे यांच्या आखाड्यात येणाऱ्या व्यक्तींमध्ये महात्मा फुले, लोकमान्य टिळक, वासुदेव बळवंत फडके, आगरकर, चाफेकर बंधू, सदाशिव गोवंडे, क्रांतिवीर नाना छत्रे व उमाजी नाईक यांचा समावेश होता. लहुजींकडे गुदगुदा नावाचे एक खास हत्यार होते. शिवाय शस्त्रास्त्रांच्या गुप्त प्रशिक्षणासाठी गुलटेकडी परिसरातील निर्जन दाट झाडीमध्ये जागा निवडली होती.
महात्मा ज्योतिराव फुले व त्यांचे गोवंडे परांजपे हे मित्र, वासुदेव बळवंत फडके, अप्पासाहेब भांडारकर, विठोबा गुठाळ आदींना मल्लविद्येबरोबरच शस्त्रास्त्रे चालविण्याचे प्रशिक्षण लहुजींनी दिले. सातारा, कराड, सांगली, कोल्हापूर, पंढरपूर, सोलापूर आणि पुणे या प्रांतातील तत्कालीन बंडखोर व दरोडेखोर मांग, रामोशी, भटके विमुक्त यांना लहुजींनी एकत्र करून या बेडर माणसांच्या मनात स्वातंत्र्याचे बीज रुजवण्याचा प्रयत्न केला. लहुजींचा उल्लेख आद्य क्रांतिकारक व क्रांतिकारकांचे गुरू असा केला जातो. त्या सुमारास सत्तू नाईक याची टोळी दरोडेखोरीत अग्रेसर होती. त्यांचे मन वळवून त्यांना क्रांतिकारी उमाजी नाईक आणि वासुदेव बळवंत फडके यांना मदत करण्याचे आवाहन केले. लहुजी यांनी महात्मा ज्योतिबा फुले यांच्या कार्याला मदत केली. लहुजींनी महात्मा फुले यांच्या दलितोद्धारास सर्वतोपरी सहकार्य केले. फुले यांनी मुलींसाठी शाळा काढली. लहुजी व रानबा म्हणजेच रानोजी महार यांनी पुण्यात एकत्र येऊन महात्मा फुलेंच्या शिक्षण प्रसाराच्या कार्यात मदत केली. दोघांनी अनेक मुलींना त्यांच्या शाळेत दाखल केले. लहुजींनी स्वतः मुक्ता या पुतणीस शाळेत पाठविले. मुक्ताने लहुजी आणि फुले दाम्पत्याच्या प्रभावातून तत्कालीन दलितांच्या दुःस्थितीचे वर्णन करणारा निबंध लिहिला. तो ज्ञानोदय नियतकालिकात प्रसिद्ध झाला. तो पुढे ना. वि. जोशीकृत पुणे वर्णन या छापखान्यात आला. फुले यांच्या शैक्षणिक कार्यास लहुजींनी भक्कमपणे मदत केली. फुले यांच्या मिरवणुकीत, सभेत वा कार्यक्रमात लहुजी आपल्या तालीमबाज शिष्यांसह हजेरी लावीत. सावित्रीबाई फुलेंचे शिक्षिका होणे सनातनी ब्राह्मणांना मान्य नव्हते. ते सावित्रीबाईंना त्रास देत होते. तेव्हा त्यांचे संरक्षण देण्याचे काम लहुजींच्या आखाड्यातील चार-सहा मातंग करीत असत. सावित्रीबाई लहुजींना बाबा अशी हाक मारीत असत. 16 नोव्हेंबर 1852 रोजी मिस्टर कँडी यांच्या हस्ते महात्मा फुले यांचा सत्कार झाला, तेव्हा लहुजी तेथे उपस्थित होते. महात्मा फुले लहुजी साळवे यांना गुरू मानत. त्यांच्या साहित्यात ते लहुजींचा आवर्जून उल्लेख करत.
1857च्या उठावातील लहुजींचे योगदान. 1857च्या उठावात लहुजींच्या तालमीत तयार झालेले अनेक क्रांतिवीर सामील झाले होते. लहुजींनी आपल्या शिष्यांना उत्तर भारतात कानपूर, मेरठ, ग्वाल्हेर अशा ठिकाणी पाठवले होते. तात्या टोपे हे देखील लहुजींच्या कार्यामुळे प्रेरित होते. या उठावात लहुजींनी पाठविलेले अनेक जण मारले गेले. ब्रिटिशांनी पकडल्या गेलेल्यांना फाशी वा जन्मठेप अशा कठोर शिक्षा ठोठावल्या. धन्यवाद. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.